नमस्कार. मुंबई हायकोर्टाने एक महत्त्वपूर्ण निकाल दिलेला आहे आणि हा निकाल मशिदीवरील भोंग्यांबाबतचा आहे. मशिदीवरील भोंगे ही धार्मिक बाब नाही असं हायकोर्टाने स्पष्ट केलंय. तसंच भला भल्या पहाटे वाजणारे हे भोंगे आणि त्यामुळे आजूबाजूच्या परिसरामध्ये अनेकांची होणारी झोपमोड, यामुळे जर कोणाला त्रास झाला आणि त्यांनी पोलिसांकडे कंप्लेंट केली तर पोलिसांनी त्या त्या भोंग्यांवर कारवाई करणं आवश्यक आहे असंही हायकोर्टाने म्हटलेलं आहे. एकंदरीत हा मशिदींवरील भोंग्यांचा प्रश्न हायकोर्टाने निकालात काढलेला आहे आणि अनेक कोर्टाने आतापर्यंत या भोंग्यांच्या विरोधात निकाल दिलेले आहेत. मुंबई हायकोर्टाचा हा निकाल हा नवीन आहे. अर्थात या भोंग्यांबद्दल बोलण्याचं धारिष्ट कोणा कुठल्याही राजकीय पक्षांचं झालेलं नाहीये. मग हिंदुत्ववादी पक्ष देखील सत्तेत आले तरीही त्यांनी या भोंग्यांवर कारवाई केलेली नाहीये. का? अर्थातच मुस्लिम मतांसाठी हे सगळं केवळ भारतातच चालवून घेण्यात आलेलं आहे. जगभरात अनेक मुस्लिम देश आहेत, पण तिथे मशिदींवर भोंगे लावले जात नाहीत किंवा त्यातून अजाणही दिली जात नाही. सकाळी पाच वाजता लोकांची झोपमोड केली जात नाही. मात्र भारतात हे लाड गेले अनेक वर्षांपासून सुरू आहेत आणि त्या विरोधात हिंदुत्ववादी पक्षांनी आवाज उठवला, पण त्यांची सरकार आली त्यानंतर या मशिदींवरील भोंग्यांवर कारवाई झालेली नाही. अपवाद फक्त उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आहेत. त्यांनी या मशिदींवरील भोंग्यांवर कारवाई करण्याचं धारिष्ट दाखवलं. पुन्हा या मशिदींवरील भोंग्यांबाबत जो राजकीय पक्ष बोलला तो होता मनसे. अर्थात मनसे प्रमुख rajthakarey यांनी या मशिदीवरील भोंग्यांबाबत आवाज उठवला होता. त्या अगोदर शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी हे धाडस केलं होतं. ते वारंवार सांगायचे की मशिदींवरील भोंगे हे काढून टाका, ते वाजवू नका. पण काँग्रेसची सरकार होती आणि त्यामुळे त्या भोंग्यांवर कारवाई झाली नाही. ज्यावेळेस rajthakarey यांनी पुन्हा उभारी घेतली त्यावेळेस त्यांनी या मशिदींवरील भोंग्यांचा प्रश्न हाती घेतला. जर मशिदींवरील भोंगे काढले नाहीत तर आम्ही हनुमान चालीसा लावू असं rajthakarey म्हणाले आणि त्याचा मोठा बोबाटा संपूर्ण देशभर झाला.
rajthakarey देशातल्या कानाकोपऱ्यात या एका घोषणेमुळे पोचले, त्यावर त्यांच्यावर कारवाई झाली, पण rajthakarey मात्र मशिदींच्या भोंग्यांच्या विरोधात ठाम होते. अनेकांनी rajthakarey यांचं नवं हिंदुत्व म्हणून त्यांची टिंगलटवाळी केली, पण खरंच हे rajthakarey यांचं हिंदुत्व होतं का? मशिदीवर वाजणाऱ्या भोंग्यांचा त्रास मशिदीच्या आजूबाजूला राहणाऱ्या केवळ हिंदूंनाच होतो असं नाही, तर तो त्रास मुस्लिमांनाही होतो, अन्यधर्मीयांनाही होतो आणि त्या विरोधात बोलणं आवश्यक होतं, कारवाई होणे होणं आवश्यक होती, पण rajthakarey यांच्याशिवाय ते कोणीही बोललं नाही. rajthakarey यांनी ते धाडस केलं आणि त्यामुळे मशिदीवरील भोंग्यांचा प्रश्न ऐरणीवर आला. हे हिंदुत्व नव्हतं, हे सर्वसामान्य जनतेला भेडसावणारी समस्येच्या विरोधात आवाज उठवणं होतं आणि तो आवाज rajthakarey यांनी त्यांच्या स्टाईलमध्ये उठवला. जर मशिदीची भोंगे काढले नाहीत तर हनुमान चालीसा लावू असं rajthakarey म्हणाले आणि हे प्रत्येक हिंदूच्या किंवा सर्व धर्मीयांच्या मनात होतं, ते rajthakarey यांनी बोलून दाखवलं आणि त्याचा मोठा फायदा अर्थातच rajthakarey यांना झाला. मग हे प्रकरण कोर्टात गेलं आणि आता कोर्टाने त्या विरोधात निर्णय दिलेला आहे. मशिदीवरचे भोंगे हे काढलेच गेले पाहिजे, तक्रार झाली तर त्याच्या विरोधात कारवाई झाली पाहिजे असं हायकोर्ट म्हणालं. पण मुंबई पोलीस किंवा अन्य पोलिसांकडे ते धारिष्ट्य आहे का? त्यांचे राजकीय आका त्यांना अशी कारवाई करू देणार आहेत का? मात्र मनसे प्रमुख rajthakarey त्या विरोधात होते आणि मला वाटतं आगामी काळातही त्या विरोधात ते उभे राहतील आणि म्हणून हा जो विजय आहे हा मनसेचा किंबहुना rajthakarey यांचा विजय आहे, त्यांच्या हिंदुत्ववादाचा विजय आहे आणि त्याचं श्रेय हे rajthakarey यांना द्यायलाच पाहिजे. कारण असं खुलेआम बोलण्याचं धाडस फक्त rajthakarey यांनी केलेलं होतं आणि त्याची फळं आज मिळालेली आहेत आणि त्यामुळे याचं श्रेय हे पूर्णतः rajthakarey आणि त्यांच्या मनसेचं आहे. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.